क्रॉस करून जातात.
मित्रांनो, बुलढाण्याच्या नॅचरल ब्युटीमध्ये आपण आज ज्ञानगंगा अभयारण्याच्या फ्रंट गेटला उभं आहे. जर तुम्ही बुलढाण्यापासून आला तर दहा किलोमीटर अंतरावरपासून ज्ञानगंगा ज्ञानगंगा वन्यजीव अभयारण्य सुरू होतं. तुम्ही पाहू शकता की ज्ञानगंगा अभयारण्याची पाटी आहे. सातमाळा सातमाळा अजिंठा डोंगर रांगांच्या ज्या उपरांगा आहेत त्या रांगांपैकी एक बुलढाणा पठार म्हणून बुलढाणा पठार आहे आणि इथूनपासून जंगल नवे बुलढाण्याचं नंदनवन अशा प्रकारची एक पाटी लागलेली आहे जी ज्ञानगंगा अभयारण्याची सुरुवात करते. हा गोंधनखेड म्हणून सफारी गेटचा पहिलं गेट आहे. इथूनपासून आपण जेव्हा समोर जाऊ तेव्हा पुढे एक चिचखेड फाटा नावाचा एक एरिया आहे, जिथूनपासून सुद्धा तुम्हाला पलटक डॅम्प आहे, त्याच्यानंतर माटरगाव डॅम्प आहे, अशा दोन प्रकारच्या सफाऱ्या तुम्हाला करता येतील. तुम्ही पाहू शकता की इथं दूरपर्यंत आता इथूनपासून जंगल सुरू होणार आहे. याच्यामध्ये रेंज किंवा कुठल्याच प्रकारचं नेटवर्किंग नाही आहे, परंतु कॅमेरा म्हटलं इथं इथं चालू शकतो. तर अशा प्रकारच्या नॅचरल हट इथं बनवलेल्या आहेत, खोपड्या तुम्ही पाहू शकता. जंगल सफारीची गाडीसुद्धा इथं अवेलेबल आहे आणि तुम्ही या सफारीचा आनंद घेऊन जंगलाचं जे सौंदर्य आहे ते सौंदर्य या ज्ञानगंगा अभयारण्याचं तुम्ही पाहू शकता. चला तर मग
थोडासा या जंगलाचा शूट घेऊया. एका घाटासारखा पण एक याच्यामध्ये व्ह्यू आहे. वळणाचे रस्ते आहेत आणि चौकड्या जंगलात कोणी येत नसल्यामुळे सगळीकडे तुम्हाला हिरवं पण दिसते मोठं मोठं. म्हणजे प्राण्यांना काही खायला दिल्यास पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोकला जाण्याची पाटी पण लावलेली आहे. म्हणून इकडे आल्यानंतर काही
आंबट का पण
मित्रांनो पाहू शकताय, बोरं खाण्यासाठी थांबले, बोरं पिकले.
हा
अभयारण्याला
हां मित्रांनो, हा बुलढाण्याच्या त्या ज्ञानगंगा अभयारण्यातून जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा तुम्हाला दिसेल की इथे एक अंजनखोरा नावाचा एरिया आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला काही बिबटे आणि वाघाचं चित्र दिसेल. तर हा जंगल स्पेशल बिबट्यांसाठी फेमस आहे. तुम्ही आल्यानंतर इथं जेव्हा तुम्ही जंगल सफारीला जाल तेव्हा तुम्ही इथे बिबट्यांची सफारी, बिबट्यांचं दर्शन तुम्हाला या जंगलामध्ये होईल. त्याच्यामुळे हा एक अंजनखोरा नावाचा एक एरिया जो फेमस आहे की या भागामध्ये याच्या आजूबाजूला हा रस्ता सोडल्यानंतर याच्या आजूबाजूला जेव्हा तुम्ही जंगलाच्या सफारी करत करत याल तेव्हा तुम्हाला इथं बिबट्यांचं आणि चित्त्यांचं दर्शन या भागामध्ये होईल. तर तुम्ही पाहू शकता की आपण मुख्य जो जंगलाचा कोर भाग आहे सध्या तिथे अंजनखोरा म्हणून एक एरिया आहे त्याच्यामध्ये आपण आलो आहोत आणि हा असा हा सुंदर निसर्गाचा परिसर आपण इथं आज अनुभवतो आहे. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकता अतिशय बहरलेलं गवत या जंगलाचं एक खास वैशिष्ट्य आहे. ओके, ठीक. तर मित्रांनो आपण पोहोचलो आहे मुख्य जिथं आपल्याला सफारी करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता की जंगल सफारी भेटूया, म्हणजे हा चिचफाटा म्हणून एक एरिया आहे ज्याच्यामधून तुम्ही पाहू शकता की जर तुम्हाला पलगक पलढग डॅमला जर जायचं असलं तर या भागाने सुद्धा एक पल पलगप डॅम पलग पलढग डॅम म्हणून जंगलाची सफारी आहे. आणि तुम्ही जर या साईडला जर पाहिलं तर तुम्हाला माटरगाव डॅम म्हणून एक धरण आहे आणि तिकडे सुद्धा तुम्ही जंगल सफारी करू शकता. या दोन्ही साईडला जवळपास तीस तीस किलोमीटरच्या अंतरचा सफारीचा जो प्रदेश आहे पूर्णपणे खुल्ला आहे. तुम्ही या भागात गेल्यात तर तुम्हाला पलढग डॅममध्ये बोटिंगची सुद्धा व्यवस्था आहे आणि आतमधले त्या धरणातलेच अतिशय सुंदर असे मासे, चविष्ट मासेसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये खायला भेटतील. इकडे जर तुम्ही गेलात तर अतिशय सुंदर आणि मोठं एक धरण म्हणून माटरगाव डॅम तुम्ही ऐकलं असेल, अशा प्रकारचं एक सुंदर धरण या या साईडच्या सफारीला सुद्धा तुम्हाला दिसेल. चला तर मग भेटूया जंगल सफारीला.
मित्रांनो पाहू शकता आतमध्ये पण घाटासारखे रस्ते आहेत वळणाचे आणि इथं खूप सांभाळून ड्रायव्हिंग करावी लागते. आणि जेव्हा या रस्त्याने वाहने कमी होतात, दररोज किंवा संध्याकाळची वेळ होते, त्यावेळेस काही वन्य प्राणीसुद्धा या रस्त्यावर लोकांना आढळतात, कारण शांत वातावरणामध्ये ते पण बाहेर निघतात आणि रस्त्याकडे येतात. आणि किंवा या रस्त्याच्या दोन्ही भागांकडे लेफ्ट आणि राईटला जंगल असल्यामुळे बरेचदा ते हा रस्ता क्रॉस करून जातात, तेव्हा पण लोकांच्या समोर वन्य प्राणी येतात आणि त्यांना एक पाहायला मोकळा मिळतो. आता तुम्ही पाहू शकता किती घनदाट असं एक जंगल आहे आणि या जंगलामध्ये एकटा व्यक्ती येणं पण खूप
रिस्की आहे
आणि तर म्हणून कधी पण इकडे यायचं असलं तर दिवसाच्या वेळेस यायचं, संध्याकाळच्या वेळेस अवॉइड करा यायला, किंवा एकदम सकाळी सकाळी सुद्धा अवॉइड करायचं.
हा रस्ता. रात तसा हा रत्रा हा तसा हा रस्ता रात्री
आणि रस्ता तुम्ही बघू शकता सगळा एकांतातला एकांतातला बघू शकता तुम्ही.
दहा नंतर बंद होतो. याचं गेट, दोन्ही गेट लागतात दहा नंतर, हे आणि ते. म्हणजे खामगावून येताना सुद्धा दहा वाजता गेट क्लोज होते आणि जर तुम्ही बुलढाण्याहून येत असाल रात्रीच्या दहा वाजता ते गेट गेटसुद्धा क्लोज होतो. त्यामुळे तुम्हाला रात्री दहा नंतर याच्यामध्ये प्रवेश नाही आहे.
ते यासाठी कारण की वन्य प्राणी काय तुमच्यावरती प्राणघातक हल्ला करू शकतात, कारण हे बिबट्यांचं खूप एक प्रसिद्ध अभयारण्य आहे बिबट्यांसाठी, कारण यात खूप सारे बिबटे आहेत.
प्रसिद्ध
इथं काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्या इन्स्ट्रक्शन्समध्ये सांगितलेले अभयारण्य हे वन्यजीवांचे आश्रयस्थान आहे, है ना. आपण इथे आगंतुक आहात, भडक रंगाचे कपडे परिधान करू नका, म्हणजे बरेच काही आहे.
ज्ञानगंगा अभयारण्य अभयारण्यातील निसर्ग परिचय केंद्र म्हणून इथं आहे. इथं सगळ्यांचे यातले इथल्या ऑफिसर लोकांचे ऑफिस वगैरे सुद्धा आहेत. आणि इथून तुम्ही तुम्हाला जर सफारी करायची असली तर हा एक पॉईंट्स आहे, इथून सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता, या जंगलाचा आनंद घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता की प्राथमिक स्वरूपात तुम्हाला जंगल नेमका कसा असू शकतो याच्याबद्दलची थोडीशी इथं इथं झाडाझुडपांची थोडी तुम्हाला एक नमुना दिसेल. हेच नाही, तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर आपण आपलं विश्व सोडून आलोत की काय अशा प्रकारचा भास होईल, कारण हा जो परिसर आहे हा इथल्या प्राण्यांचा, वन्य प्राण्यांचा परिसर आहे, परंतु मानवाला त्याच्यामध्ये प्रवेश करावा लागतो म्हणून त्यातून हा रस्ता टाकलेला तुम्हाला दिसेल. परंतु खरं घर जर कोणाचं असेल हे तर हे या प्राण्यांचं आहे, त्याच्यामुळे याची इथं भरपूर प्रमाणात काळजी घेतली जाते. इथल्या कुठल्याच प्राण्याला तुम्हाला इजा करता येत नाही. इथल्या जंगलातला कुठलाच पार्टिकल्स तुम्हाला तोडून आणून किंवा तुम्ही त्याचा वापर स्वतःच्या घरासाठी करू शकत नाही. अशा प्रकारचा अतिशय सुंदर जंगल, जंगलं जर वाचली तर आपलं आयुष्य वाचू शकते अशा प्रकारचा एक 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 प्रसंग या ठिकाणी तुम्हाला इथं पाहायला मिळेल. आणि तुम्ही पाहू शकता की इथं जंगलाचा एक सुरुवात सुरुवातीचा जो प्राथमिक माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. जर तुम्हाला ज्ञानगंगा अभयारण्याच्या सफारीची ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर तुम्हाला इथं त्याची वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, W W dot magical Med Melghat dot com. तुम्ही याच्यावरून त्याची बुकिंग ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता. त्या कर्मचाऱ्यांकडून आम्हाला माहीत पडलं की ही जी वेबसाईट आहे ही इथं चेंज झाली आहे, तर तुम्ही कृपया नोंद करून घ्याल की महाफॉरेस्ट डॉट कॉम नावाची नवीन वेबसाईट वन्यजीव अभयारण्य ज्ञानगंगा अभयारण्य बुलढाण्याने ओपन केली आहे. तुम्ही त्याच्यावरूनसुद्धा याची बुकिंग करू शकता. ओपन जिप्सी म्हणून गाडी आहे की जिच्या माध्यमातून तुम्ही या जंगलाची सफारी करू शकता. याच्यामध्ये मिनिमम सहा लोकांची सिटिंग व्यवस्था आहे आणि या माध्यमातून तुम्ही जंगलामध्ये आतमध्ये जाऊन पूर्ण तीस किलोमीटरचा परिसर तुम्हाला ही गाडी फिरून आणेल. त्याच्यामध्ये जे काही पॉईंट्स असतील ते सगळे पॉईंट्स याच्यासोबत आलेला एखादा व्यक्ती असेल तर तुम्हाला दाखवेल.
आणि एक सफारी जर बुक करायची असल्यास तुम्हाला चोवीसशे पन्नास रुपयाचा चार्जेस लागतो आणि चोवीसशे पन्नास रुपयांमध्ये सहा व्यक्ती चोवीस चोवीसशे पन्नास रुपयांमध्ये सहा व्यक्ती सफारी करून येऊ शकतात. एक सफारी बुक करून तुम्ही सहा लोक सफारीला जाऊ शकता. आणि बुकिंगची वेबसाईट तुम्हाला सांगितलीच आहे, W W W dot Mahaforest dot com.
Mahaforest dot com.
चला, आणि अशा प्रकारे या फॉरेस्टचा इथं समाप्ती होते आणि इथं धन्यवादचा एक बोर्ड लागला, याचा अर्थ इथून हे फॉरेस्ट जे आहे संपलेलं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट्स करा आणि दुसऱ्यांना शेअरसुद्धा करा. आणि असेच तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.